तर ते जमिनीत म्हणजे मुरवलं तर ते खराब नाही होत. जमिनीला असे 7 पडदे आहेत, त्यामध्ये ते गाळून आणि जमिनीमध्ये इतकी शक्ती आहे का ते किती खराब पाणी असलं तरी फिल्टरपेक्षाही ते यामध्ये फिल्टर होते. त्याला म्हणतात पाण्याचा निचरा होणे. आणि तोच विषय आज आपल्याला शिकवला गेला आहे. आणि ते पाणी मुरवायचं आहे म्हणून म्हणजे आपल्याला पाण्याची टंचाई अजिबात भासणार नाही. उद्योगधंदे कितीही असू द्या, कितीही आपल्या गावचं पाणी वापरू द्या, पण आपण जर प्रत्येक घरानं असं ठरवलं की माझ्या घरचं पाणी जे मी वापरतो ते पुन्हा पुनर्वापरण्यात येईल, अशी जर त्यांनी मनामध्ये खूणगाठ बांधली तर पाण्याचं व्यवस्थापन अगदी व्यवस्थित होईल आणि याला संपूर्ण गावाने संमती द्यावी असं मला वाटते. धन्यवाद. मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते.